नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण विष्णुपुराण पाहतो आहोत, द्वितीय अंश, 8वा अध्याय. यामध्ये सूर्य, नक्षत्र आणि राशींची व्यवस्था, तसेच कालचक्र, लोकपाल आणि गंगा अवतरण याची माहिती आहे. श्री पराशर ऋषी म्हणतात, हे सुव्रता, मी तुला या ब्रह्मांडाची स्थिती सांगितली, म्हणजे ते कसं आहे, काय परिमाण काय आहे ते सगळं. आता सूर्य वगैरे ग्रहांची स्थिती आणि त्याचं परिमाण ते ऐक. हे मुनिश्रेष्ठ, सूर्यदेवाचा जो रथ आहे त्याचा विस्तार 9000 योजन आहे आणि त्याच्या दुप्पट त्याचं जे जू असतं रथाचं आणि रथाचा मधला भाग आहे तेवढा आहे. त्याची धुरा जी आहे ती 1.5 करोड 1.5 कोटी 7 लाख योजन लांब आहे. त्याच्यामध्ये त्याला त्याचं चाक लागलेलं आहे, म्हणजे रथाचं चाक. त्यामध्ये पूर्वाह्न, मध्यान्ह आणि पराह्न अशा 3 नाभी आहेत. परिवत्सरादी 5 आरे आहेत आणि षडऋतू रूप 6 नेमी त्याला आहेत आणि ते अक्षय स्वरूपासह संवत्सरात्मक जे चक्र आहे त्याच्यामध्ये संपूर्ण कालचक्र स्थित आहे. 7 छंद त्याचे 7 घोडे आहेत. 7 छंद म्हणजे गायत्री, बृहती, उष्णिक, जगती, त्रिष्टुप, अनुष्टुप आणि पंक्ती. हे छंद म्हणजे सूर्याचे 7 घोडे आहेत. हे महामते, भगवान सूर्याच्या रथाची जी दुसरी धुरा आहे ती 45,000 सहस्र योजन लांब आहे. दोन्ही धुरांचं जे परिमाण आहे म्हणजे मोजमाप आहे तेवढंच त्याचं जूचं सुद्धा परिमाण आहे. त्यामध्ये छोटी धुरा आहे त्याच्या रथाचं एक युगार्ध असं ध्रुवाच्या आधारावरती स्थित आहे, म्हणजे एक जू त्याचं. आणि दुसऱ्या धुरेचं चक्र आहे ते मानसोत्तर पर्वतावर स्थित आहे. या मानसोत्तर पर्वताच्या पूर्वेला इंद्राची, दक्षिणेला यमाची, पश्चिमेला वरुणाची आणि उत्तरेला चंद्रमाची पुरी आहे, म्हणजे त्यांची नगर आहे. त्या नगरांची नावं ऐक. इंद्राची पुरी आहे वसवौकसारा, यमाची आहे संयमनी, वरुणाची आहे सुखा आणि चंद्रमाची आहे विभावरी. हे त्या नगरींची नावं आहेत. हे मैत्रेया, ज्योतिषचक्राच्या सहित भगवान सूर्य दक्षिण दिशेला सोडल्या गेलेल्या बाणाप्रमाणे तीव्र वेगाने चालतात.
भगवान सूर्यदेव दिवस आणि रात्रीच्या व्यवस्थेचे कारण आहेत, म्हणजे त्यांच्यामुळे दिवस रात्र होते. आणि रागादी क्लेश म्हणजे आपले राग, लोभ, षड्रिपू क्षीण झाल्यावर ते क्रममुक्तिभागी योगीजनांचे देवयान मार्ग आहेत. हे मैत्रेया, सर्व द्वीपांमध्ये नेहमी मध्यान्ह आणि मध्यरात्रीच्या वेळी सूर्यदेव मध्य आकाशात समोरच्या बाजूला राहतात. म्हणजे एका द्वीपामध्ये किंवा खंडामध्ये जर मध्यान्ह असेल तर त्याच्या विरुद्धच्या खंडामध्ये बरोबर मध्यरात्र असते, असं इथं सांगितलंय. अशा प्रकारे उदय आणि अस्तसुद्धा असं एकमेकांच्या समोर असतात. हे ब्रह्मन, सर्व दिशा आणि विदिशाच्या मध्ये जे लोक आहेत तेव्हा ते रात्र संपल्यानंतर सूर्य ज्या स्थानावरती पाहतात तिथे त्याचा उदय होतो आणि रात्री अस्त जो होतो तिथे सूर्याचा तिरोभाव होतो, त्याला अस्त म्हटलं जातं, म्हणजे दिवसाचा शेवट. नेहमी एका रूपामध्ये स्थित असलेल्या सूर्यदेवाचा उदय होत नाही आणि अस्त पण होत नाही, कारण त्याचं खरं म्हणजे तसं काही होत नाही, पण तसं सूर्याचं दिसणं आणि न दिसणं याला उदय आणि अस्त म्हणतात. म्हणजे आजच्या भूगोलाला हे समान विधान आहे. मध्यान्हकाली इंद्रादींच्या कुठल्याही नगरीवरती प्रकाशित होणारे सूर्यदेव हे 3 पुऱ्या आणि 2 कण म्हणजे विदिशा त्यांना प्रकाशित करतात. अशा प्रकारे आग्नेय वगैरे जे काही कोन आहेत त्यामध्ये एका कोनामध्ये ते प्रकाशित होतात, म्हणजे उपदिशा म्हणतो आपण त्यांना, आणि राहिलेले पाठीमागचे 3 कण आणि 2 पुऱ्या यांना प्रकाशित करतात. सूर्यदेवाचा उदय झाल्यानंतर मध्यान्हापर्यंत त्यांची किरणं वाढत जातात, ते जास्त तापतात आणि मग पुढे क्षीण होत जातात आणि मग त्यांचा अस्त होतो. किरणांची वृद्धी, ऱ्हास किंवा तीव्रता, मंदता हे सूर्य जवळ आहे का लांब आहे अशा प्रकारे मनुष्याला ती कळते. सूर्याचा उदय आणि अस्त हे पूर्व आणि पश्चिम दिशांना होतात. वास्तविक ज्या प्रकारे पूर्वेला प्रकाश करतो त्याच्या प्रकारे तो पश्चिम आणि त्याच्या उत्तर दक्षिणेला सुद्धा प्रकाशित करतो. सूर्यदेव देवपर्वत सुमेरूच्या वरती ब्रह्मदेवाची जी सभा आहे त्याच्याशिवाय आणखीन इतर स्थानांना सुद्धा तो प्रकाशित करतो. त्याची जी किरणं आहेत ती ब्रह्मदेवाच्या सभेमध्ये जातात आणि त्याच्या तेजाने ती कमी वाटतात आपल्याला आणि ती उलटी परत येतात. सुमेरू पर्वत हा सर्व द्वीप आणि वर्षांच्या उत्तरेला आहे, म्हणून उत्तर दिशेवर मध्ये मेरू पर्वतावर एक दिवस आणि दुसऱ्या बाजूला रात्र राहते. म्हणजे एका बाजूला मेरू पर्वताचा दिवस असतो तेव्हा दुसऱ्या बाजूला रात्र असते. रात्रीच्या वेळी सूर्याचा अस्त झाल्यानंतर त्याचं तेज अग्नीमध्ये प्रविष्ट होतं, म्हणून त्यावेळेला अग्नी लांबूनच प्रकाशित व्हायला लागतो. अशा प्रकारे हे द्विज दिवसाच्या वेळी अग्नीचा तेज सूर्यामध्ये जातं आणि अग्नीच्या संयोगाने सूर्य अतिशय प्रखर असा प्रकाशित होतो. अशा प्रकारे सूर्य आणि अग्नीचा प्रकाश किंवा उष्णता हे एकमेकांमध्ये मिसळतात आणि दिवस आणि रात्रीच्या स्थितीला प्राप्त होतात. मेरूच्या दक्षिण आणि उत्तरी अर्ध्या अर्ध्या भागामध्ये सूर्य प्रकाशित जेव्हा होतो तेव्हा अंधकारमय रात्र आणि प्रकाशमय दिवस असं हे जे आहे ते क्रमशः जलामध्ये प्रवेश करतात. दिवसाच्या वेळी आणि रात्रीच्या वेळी प्रवेश केल्यामुळे पाणी थोडं ताम्रवर्ण असं दिसायला लागतं. आपण पाहतो ते समुद्राचं किरणं पडल्यावर कशी दिसतात. पण सूर्य अस्त झाल्यावरती त्याचा दिवसामध्ये प्रवेश होतो, म्हणून दिवसाच्या प्रवेशाच्या वेळी आणि रात्रीच्या वेळेला ते शुक्लवर्णाचे होतात. अशा प्रकारे जेव्हा सूर्य पुष्कर द्वीपाच्या मध्ये पोहोचतो तेव्हा तो पृथ्वीचा 30वा भाग पार करतो आणि ते त्याची गती जी आहे ती एका मुहूर्ताची गती आहे. म्हणजे तेवढे भाग अतिक्रमण करायला सूर्याला जेवढा वेळ लागतो त्याला एक मुहूर्त असं म्हटलं जातं. हे द्विज कुलालचक्र म्हणजे कुंभाराचं जे चाक आहे ते त्याच्यावरती फिरल्यासारखं जीव हा फिरत राहतो आणि तो म्हणजे त्याच्यासारखा त्याला गती मिळते. आणि सूर्य पृथ्वीच्या 30 भागांना जेव्हा अतिक्रमण करतो तेव्हा एक दिवस आणि रात्र होते. हे द्विज उत्तरायणाच्या आरंभी सूर्य सगळ्यात पहिल्यांदा मकर राशीमध्ये येतो, त्यानंतर कुंभ, मीन आणि असं एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये तो प्रवेश करतो. 3 राशींना त्यांनी पार केल्यानंतर सूर्याची रात्र आणि दिवस समान होते आणि तो विषुववृत्तावरती येतो. त्याच्यानंतर रात्र क्षीण होते आणि दिवस वाढायला लागतो. तर मग तो मेष आणि वृषभ वगैरे राशींचं अतिक्रमण करतो. मिथुन राशीमधून निघाल्यानंतर तो उत्तरायणाची अंतिम सीमा पार करतो आणि मग कर्क राशीला पोहोचून तो दक्षिणायनाचा आरंभ करतो. धन्यवाद.